Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. मूर्तिजापूरमध्ये संतप्त शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. बबनराव लोणीकरांच्या वक्तव्याचा निषेध करत अतिवृष्टीच्या मदतीसाठी मागणी करण्यात आली आहे. मूर्तिजापुरात आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात केलेल्या अपमानजनक वक्तव्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र स्वरूपाचा असंतोष उफाळून आला आहे. याच पार्श्वभूमीवर मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शेतकऱ्यांच्या संतप्त भावनांची जाणीव करून देणारे निवेदन दिले. यासोबतच मूर्तिजापूर तालुक्यातील अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. आमदार बबनराव लोणीकर यांच्या शेतकऱ्यांविषयीच्या वक्तव्यामुळे कृषी समाजात तीव्र नाराजी पसरली आहे. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सभा घेतली आणि आमदार बबनराव लोणीकर यांच्या निषेधाच्या घोषणा देत आपला असंतोष व्यक्त केला. लोकप्रतिनिधींकडून अशा प्रकारची वक्तव्ये अपेक्षित नाहीत, असे मत यावेळी अनेक शेतकऱ्यांनी मांडले. अतिवृष्टीच्या मदतीसाठी धरणे आंदोलन. मूर्तिजापूर तालुक्यातील अनेक शेतकरी अजूनही अतिवृष्टीच्या मदतीपासून वंचित आहेत. ही मदत तात्काळ देण्यात यावी, तसेच विधानसभेच्या अधिवेशनात याबाबत चर्चा करून या प्रश्नांवर तोडगा काढण्यात यावा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यासाठी उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांच्यामार्फत शासनाकडे निवेदन पाठवण्यात आले आहे. या आंदोलनात तालुक्यातील असंख्य शेतकरी आणि शेतकरी चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत आणि वंचित शेतकऱ्यांना मदत मिळत नाही, तोपर्यंत आपला संघर्ष सुरूच राहील, असा निर्धार यावेळी आंदोलक शेतकऱ्यांनी व्यक्त केला. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
काल बबनरावजी लोणीकर, माजी मंत्री आणि आजी आमदार, जे शेतकऱ्यांच्या संदर्भात त्यांनी जे अनुदान उद्गार काढले की आम्ही तुम्हाला पैसे देतो म्हणून तुमचे संसार चालतात. तरुण पोरांना म्हटलं की तुझ्या बायकोच्या पायातली चप्पल आमच्या पैशाची आहे. शेतकऱ्याच्या पत्नीला म्हटलं की तुमच्या अंगावरची साडी आमच्या पैशाची आहे. आम्हाला असं वाटतं बा शेतकऱ्याची आधीच शेतकरी दुःखात आहे, शेतकऱ्याच्या जखमेवर अधिक मीठ चोळण्याचं काम कोणी करू नये. आणि बबनरावजी लोणीकर जे बोललेले आहेत त्याबाबत शेतकऱ्यांमध्ये तीव्र स्वरूपाचा असंतोष आहे आणि तो असंतोष व्यक्त करण्याकरता आम्ही माननीय उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही एक निषेधाचं निवेदन तयार केलेलं आहे आणि जाणीव करून दिलेली आहे. यापुढे शेतकऱ्यांच्या संदर्भात जर कोणी अपमानजनक वक्तव्य केलं तर त्याला शेतकरी माफ करणार नाही. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो, सकळांचे तू लक्ष तुझकडे वळो, मानवतेचे तेज झळझळो विश्वामाझे अवघे. आणि म्हणूनही तुझशी करीतो अर्पण, तू विश्वाचे अधिष्ठान, आधी तुझीची व्हावे उत्थान विश्वामाझे अवघे. जो विश्वाचं अधिष्ठान शेतकरी आहे असं महाराज म्हणतात, त्या शेतकऱ्याचा अपमान जर होत असेल या व्यवस्थेकडून, तो कोणताही व्यक्ती असो, कोणीही राजपक्ष सभासद असो, तो कोणाही पदावर असो, पण आमची अशी अपेक्षा आहे की यापुढे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम बंद झालं पाहिजे. दुसरं असं, या तालुक्यातल्या काही सर्कलमधल्या शेतकरी जे अतिवृष्टीपासून जे वंचित राहिलेले आहेत आणि शासनाकडे अहवाल पाठवल्यानंतरही अजून त्यांचे पैसे मिळाले नाहीत. आज विधानसभेचं अधिवेशन सुरू होत आहे, त्या अधिवेशनात चर्चा व्हावी, या शेतकऱ्यांच्या समस्याकडे लक्ष वेधण्यात यावं म्हणून आज इथं जो धरणे धरणाचा एक दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे. आणि बबनराव लोणीकर जे बोलले त्याबद्दल निषेध व्यक्त करण्यासाठी जे शेतकरी एकत्र आलेले आहेत, सर्वांच्या मनात असंतोष आहे, त्या निवेदनाला सर्वांचा पाठिंबा आहे.
अतिवृष्टि की मदद के वास्ते जो चार मंडल इन्होंने हमारे वगड़े हुए, उसके वास्ते मदद मिलने के वास्ते अधिवेशन के पहले दिन आंदोलन रखा है. उसके बाद में ये किसानों को कर्ज माफी का जो आंदोलन उन्होंने रखा है कि वह वो बोलते कि अदानी, अंबानी और 1,36,000 करोड़ की उद्योगपति लोगों को कर्ज माफी देते टाइम पर ये फडणवीस साहब ने कहा समिति निर्मित थी, इसका भी हमको उत्तर होना चाहिए. अगर किसानों का कर्ज माफी के लिए अगर वो समिति मानते हैं और उद्योगपति का कर्जा माफ करने के लिए रातों रात उनके 1,36,000 कोटी माफ करते, ये देश में ऐसा चलने वाला नहीं है. किसानों को अभी समझ में आ रहा है कि किसानों की आत्महत्या हो रही है, किसानों के ये हो रहे, किसानों के एक तो परभणी जिले में ऐसी आत्महत्या हो गई कि वो किसान ने आत्महत्या किया है, किसान ने आत्महत्या किया, उसने औरत ने आत्महत्या किया, औरत ने आत्महत्या करते करते उसके 7 महीने के गर्भ में आत्महत्या हुई है. अगर ऐसा अगर ये देश में चल रहा होगा, ये अगर बोलते होंगे कि हम तुमको पोस रहे, तो बबन राव लोनीकर के सरीके अगर आमदार ये महाराष्ट्र में होंगे तो उन्होंने अगर कभी इसके बाद में किसानों के लड़के के वो ऐसा कभी बोला रास्ते पर, तो उसका जवाब उसी भाषा में हम देंगे किसान लोग कि वह वो अगर बोलता कि हमको पोसता, हम तो बोलते कि किसान लोग ये सरकार को पोस रही है, हमारे पैसों के भरोसे पर ये सरकार चल रही है और हमको ही बोलते की त्या बापाचं पेरणं आम्ही केलं, याचा आम्ही इसका हम निषेध करते कि वह इसके बाद में अगर बबनराव लोनीकर शब्द भी निकालेगा तो उसका जवाब ईट का जवाब ईट से ही दिया जाएगा. ये हमारी किसानों की मांग है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.